नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे वर्दी बॅचमध्ये. आज वर्दी बॅचमध्ये आपण स्थानिक आणि दर्शनी किमतीवर आधारित प्रकार 13 पासून सुरुवात करणार आहे मित्रांनो. आता याचा भाग 1 बघून आलोय आपण, आज भाग 2 बघणार आहे मित्रांनो. भाग 2 मध्ये खूप चांगल्या प्रकारचे तुम्हाला प्रश्न बघायला मिळतील मित्रांनो. बघा, सर्वांना या अगोदर रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा मित्रांनो. आज आपण काय करू मित्रांनो, प्रकार 13 पासून ह्या टॉपिकला पुढे नेण्याचा प्रयत्न करू मित्रांनो. बघा, आज प्रकार 13 मधला पहिला प्रश्न तुम्हाला दिलेले बघा. पहिला प्रश्न वाचतो मी. बघा किती आहे, 2,53,245. बघा 2,53,245 यातील 2 नंतर येणाऱ्या 5. बघा काय म्हटलंय मित्रांनो, 2 नंतर न येणाऱ्या 5, 2 नंतर येणारा 5 कोण आहे मित्रांनो? बघा इथं पण 2 नंतर येणारा 5 आहे, इथं पण 2 नंतर बघा येणारा 4 आहे. मग 2 नंतर येणारा 5 कोण आहे मित्रांनो? ही संख्या. मग पहिलं तर समजून जावा की याच्याबद्दल तुम्हाला बोलताय. पहिलं हे प्रश्न खाली लिहून काढू मित्रांनो. बघा 2 5 3 2 4 5. मग 2 नंतर येणारा 5 कोण मित्रांनो? हा 5 आहे, याला गोल करा आणि याला खाली लिहून घ्या, याला 5 ला 5 लिहिलं मित्रांनो. बघा 2 नंतर येणारा 5 ची स्थानिक किंमत याची काय आहे मित्रांनो, 2 नंतर येणाऱ्या 5 ची स्थानिक किंमत ही 4 नंतर येणाऱ्या, बघा 4 नंतर येणाऱ्या 5च्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे. आजचे प्रकार कशावर आधारित असणार आहे मित्रांनो? पटावर आधारित तुमचे हे प्रकार असणार आहे. बघा मित्रांनो, पहिलं तर हे यांचं स्थानिक किंमत काढून घ्या. बघा 2 नंतर येणारा 5 याची स्थानिक किंमत किती असणार मित्रांनो? 1 2 3 4 0, 1 2 3 4, 4 0 आहे म्हणून याचं उत्तर तुमचं काय येणार मित्रांनो? 50,000. मग मला तुम्ही सांगा 4 नंतर येणाऱ्या 5च्या स्थानिक किमतीच्या म्हणजे स्थानिक किंमत किती असणार आहे मित्रांनो? 4 नंतर येणारा 5 कोणता आहे? हा 5 आहे. मग याची स्थानिक किंमत किती आहे मित्रांनो? बघा 5 ला 5 असणार आहे, कारण की याच्या मागे कोणतीही संख्या नाही म्हणून याला आपण काय फक्त 5 लिहून काढणार आहे मित्रांनो. समजलं? आता त्यांनी पुढं म्हटलेत काय बघा मित्रांनो, स्थानिक किमतीच्या किती पट आहे, स्थानिक किमतीच्या किती पट आहे. पहिलं तर च्या शब्द कोणत्या 5 ला लागलाय मित्रांनो? बघा च्या शब्द ह्या 5 ला म्हणजे 4 नंतर येणाऱ्या 5 ला च्या शब्द लागले म्हणजे त्याला छेदस्थानी मांडा. मग कसं याला सोडवणार बघा, एकदम ट्रिक नाही. आता आपण यांची स्थानिक किंमत काढून घेतली, आता याला सोडवायचंय आपल्याला पट. पट बरोबर बघा, पट बरोबर बघा इथं लिहायचंय च्या जो शब्द लागले ती संख्या आणि वरती लिहायचंय विचारलेले म्हणजे कोणाशी तुलना झालेली मित्रांनो, याच्याशी तुलना झाली. कोणाची झाली आहे बघा, कोणाची झाली आहे, कोणाची.
तुलना. कोणाची तुलना म्हणजे काय मित्रांनो बघा, 2 नंतर येणाऱ्या 5च्या 4 नंतर येणाऱ्या 5 शी काय तुलना झालेली आणि च्या शब्द याला लागलेले म्हणून याला खाली लिहा मित्रांनो. बघा कोणाची तुलना झाली, याची तुलना आहे. बघा याला लिहा 50,000 ला 50,000 आणि भागाकारात कोण येणार मित्रांनो, च्या शब्द लागलेला 5 कोण आहे, याची किंमत आहे 5 ला 5 मित्रांनो. आता काय भाग द्या, 5 1 5 5 1 5. आता 1 नंतर 1 2 3 4 0 म्हणजे किती आलं मित्रांनो, तुमची किती पट आली, 10,000 पट. मग या प्रश्नाचं उत्तर काय राहणार मित्रांनो, 10,000 पट. हा उत्तर अगदी बरोबर राहणार आहे. मग पर्यायामध्ये 10,000 पट कुठं दिले, हे दिले 100, इथं दिले 10,000, इथं दिले 1000 होणार नाही, इथं दिले 10 पट होणार नाही मित्रांनो. मग या प्रश्नाचं उत्तर काय आलं तुमचं, बी पर्याय हा अगदी बरोबर राहणार आहे. म्हणून या प्रश्नाला तुम्ही नीट समजून घ्या मित्रांनो, विचारलं काय होतं आणि आपण उत्तर कुठल्या पद्धतीने काढलेले आहे. बघा च्या शब्द ज्याला लागले त्याला छेदस्थानी आणि कोणाचं लागले बघा 2 नंतर न 5 याचं याच्या बरोबर तुलना झाली म्हणून याला आपण याच पद्धतीने लिहून सोडवणार आहे मित्रांनो. म्हणून याचं उत्तर किती आलं, 10,000 पट. लिहून घ्या. आता यावरच आधारित प्रश्न आपण दुसरा करू मित्रांनो. प्रश्न दुसरा आहे बघा, प्रश्न कसं दिलेलं आहे बघा, 60,325 यातील 6ची स्थानिक किंमत ही बघा, 6ची स्थानिक किंमत ही 2च्या बघा च्या कोण आहे, 2च्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे, 2च्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे, म्हणजे पट सांगायचे मित्रांनो, तुम्हाला पर्याय पण दिलेला आहे. बघा पहिलं तर तुम्हाला बघा हे मांडणी करत असताना च्या शब्द इथं लिहायचंय मित्रांनो, ज्याला च्या आले तो, मग कोण कोण इथे येणार आहे मित्रांनो. बघा आता कोण आहे याच्यामध्ये बघा 6च्या, बघा 6ची स्थानिक किंमत किती असणार आहे मित्रांनो, इथं काढू आपण 6ची स्थानिक किंमत. बघा प्रश्न लिहा 60,325, 6ची स्थानिक किंमत किती मित्रांनो, 6 ला 6 1 2 3 4 म्हणजे किती आलं 60,000 मित्रांनो. मग नंतर काय म्हणलं त्यांनी, 2च्या कोण आहे मित्रांनो, इथं 2 आहे म्हणजे इथं 2 आहे, मग याची स्थानिक किंमत किती मित्रांनो, मागे एकच संख्या आहे म्हणून 20. मग मला सांगा मित्रांनो याला च्या शब्द लागलेला म्हणून खाली कोण येणार 20, वरती कोण येणार मित्रांनो 60,000 आणि खाली काय येणार आहे 20. आता इथून भाग द्या मित्रांनो, बघा 0 ला 0 जातो, बे 1 बे, बे त्रिक 6, मग किती आलंय मित्रांनो याचं उत्तर 3 हजार. मग पर्यायामध्ये 3000 कुठं दिलेले मित्रांनो? बघा, ए पर्याय 30 आहे, 300 आहे, इथं 3000 आहे, म्हणून सी पर्याय हा तुमचं अगदी उत्तर बरोबर होईल मित्रांनो. ठीक आहे, हे दोन प्रश्न लिहून काढा. एक प्रश्न तुम्हाला घरी द्या, घरी सोडवायला देतो, हे प्रश्न तुम्ही लिहून घ्या मित्रांनो. चला, त्याच्यावरचा हा तिसरा प्रश्न तुम्ही सोडवा आणि कमेंट बॉक्समध्ये याचं उत्तर सोडा मित्रांनो, आणि तुमच्या वहीत पण लिहून घ्या मित्रांनो. ठीक आहे, आता आपण प्रकार 14वा बघणार आहे मित्रांनो. 14वा बघू. बघा, त्यातला खूप महत्वाचा प्रश्न आहे, सगळ्यांनी या प्रश्नाला लक्ष द्या मित्रांनो. बघा, प्रश्न दिलाय, पहिला कंसात दिलाय 7 + 4a कंस बंद व दुसऱ्या कंसात आहे 5 + 2b हे 98,537 या संख्येतील, बघा या संख्येतील म्हणलंय, या संख्येतील अनुक्रमे सहस्त्र, बघा सहस्त्र म्हणजे काय तुम्हाला मी कालच्या बेसिक लेक्चर मध्ये सांगितलंय, व दशक, व काय म्हणले मित्रांनो, दशक स्थानांचे अंक आहेत, दशक स्थानांचे अंक आहेत, तर ए व बी च्या किमती काढा. बघा पर्याय सुद्धा दिले तुम्हाला. बघा इथं दिले पहिला पर्याय 1 व 0.25, दुसरा पर्याय दिले 0.75 व 1, तिसरा पर्याय दिले 0.25 व वजा 1, डी पर्याय दिले 0.75 व 1. हे तुम्हाला बघा हे रिपीट झाले इथं मित्रांनो, इथं करू आपण 0.25, 0.25 व 1 असं पर्याय दिलेले मित्रांनो. आता सोडवायचं कसं बघा, सहस्त्र म्हणजे काय तुम्हाला माहिती असावं मित्रांनो. पहिलं तर काय करा, या संख्येतील बघा ही संख्या मी इथं लिहून घेतो मित्रांनो. बघा संख्या काय आहे 98,500 किती आहे मित्रांनो 37. त्याने काय म्हणले सहस्त्र व दशक स्थानकांचे फक्त अंक म्हणले मित्रांनो. त्यांनी काय स्थानिक किंमत वगैरे असं काय म्हणलेलं नाही, फक्त अंक आहेत असं म्हणले. मग मला सांगा हे कुठला आहे मित्रांनो सहस्त्र. बघा 7 अधिक 4a व 5 अधिक 2b हे या संख्येतील काय म्हणले अनुक्रमे म्हणले सहस्त्र. मग ही संख्या काय असणार आहे मित्रांनो सहस्त्र. मग सहस्त्र स्थान यामध्ये कुठले आहे मित्रांनो बघा सहस्त्र म्हणजे बघा इथं आहे तुमचं काय मित्रांनो एकक दशक शतक हजार, हजारलाच काय म्हणतोय आपण मित्रांनो सहस्त्र. म्हणजे याची किंमत किती असणार आहे, याची किंमत असणार आहे 8. मग 8 बरोबर काय असणार आहे मित्रांनो कंसात दिले 7 अधिक 4a. आता आपल्याला काढा काय म्हणले त्यांनी ए काढा म्हणले, मग काढता येईल ना मित्रांनो. मग 8 ची किंमत एवढी आली तर आता काय करणार हे 7 बघा हे प्लस मध्ये होते, इकडे आणून मायनस करा, मग काय होणार इथं होणार आहे मित्रांनो 8 वजा 7 बरोबर 4a. आता राहिले काय मित्रांनो या दोघांची वजाबाकी किती असणार आहे मित्रांनो 1. या दोघांची वजाबाकी 1 बरोबर काय आलं मित्रांनो हे भागाकारात इथं गुणाकारात होतं इथं काय येणार भागाकारात बरोबर किती आला मित्रांनो तुमचं आलं किती ए. ए ची किंमत किती आली मित्रांनो 1/4. पर्यायामध्ये तर 1/4 दिलेले, मग इथून पुढे उत्तर कसं काढणार बघा इथून पुढे उत्तर काढण्यासाठी 4 ने या 1 ला भाग द्या. मग कसं देणार बघा, 1 छेद 4 ला बघा, याला भाग जात नाही म्हणून याला काय करा मित्रांनो, पॉइंटचं गणित मध्ये रूपांतर करा. म्हणजे याला 10 बनवलं म्हणून इथं काय देऊ आपण, पॉइंट देऊ. मग सांगा 4 1 4, 4 2 8, याच्यामध्ये 8 गेले राहिले किती मित्रांनो, 2. मग याला परत 20 बनवा, 4 5 20. मग ए ची किंमत किती आली मित्रांनो, ए ची किंमत आली 0.25. पर्यायामध्ये सुरुवातीला बघा ए आहे, त्यानंतर बी आहे. मग 0.25 सुरुवातीला कुठे मित्रांनो, हा पर्याय तर होणार नाही, याच्यामध्ये पण हा पण पर्याय होणार नाही. बघा इथं 0.25 आहे आणि इथं पण 0.25 आहे, पण मित्रांनो बघा इथं वजा 1 आहे आणि इथं 1 आहे, मग त्यामुळे आपल्याला तो पुढचं पण उत्तर काय काढावं लागणार आहे. मग हे ए ची किंमत किती आली मित्रांनो, ए बरोबर 0.25. आता आपण कशाची किंमत काढू मित्रांनो, बी ची किंमत काढू. मग बी बरोबर सांगा, बी बरोबर तुम्हाला कसं काढणार आहे, मग त्यांनी काय म्हणले, बी च काय आहे, दशक स्थानाचे अंक. मग दशक म्हणजे काय मित्रांनो, बघा याच्यामध्ये दशक होणे एकक शतक, सॉरी एकक दशक, दशक म्हणजे काय मित्रांनो 3 आहे. मग 3 आहे तर इथं 3 लिहा. मग 3 कसं लिहिणार आहे, इथं 3 बरोबर, मग याची किंमत पण काय असणार आहे, 3 बरोबरच राहणार आहे. मग या दोघांचं काय करणार मित्रांनो, 5 अधिक 2b. मग याची किंमत आणि यांची किंमत समान आहे, आपल्याला बी पाहिजे. मग बी बरोबर कसं सोडवणार बघा, आता तर हे 5 आहे, याच्या समोर काही नाही तर प्लस आहे, याला इकडं आणा, 3 वजा किती होणार आहे मित्रांनो, 5 बरोबर काय आलंय 2b, 2b आले. या दोघांची वजाबाकी करा मित्रांनो. बघा मोठी संख्या आहे 5 आणि याच्या समोर वजाचं चिन्ह आहे म्हणून वजातल्या 5 मधून 3 गेले, राहिले किती मित्रांनो 2. मग इथं बरोबर किती आहे 2b. मग 2b ची किंमत वजा 2 आहे, फक्त आपल्याला बी ची किंमत विचारले. मग वजा 2 भागाकारामध्ये काय येणार मित्रांनो, 2 येणार, बरोबर काय भेटणार आहे आपल्याला, बी भेटणार आहे. आता भाग द्या, बे एक बे, बे एक बे, 1 छेद 1 म्हणजेच उत्तर किती मित्रांनो, 1 येणार. मग मला सांगा बी ची किंमत किती आली, 1 आली. पण मला सांगा मित्रांनो इथं वजा होतं, इथं प्लस आहे. मग मला सांगा भागाकाराचा नियम काय म्हणतोय, प्लस मायनस काय येतो मित्रांनो, मायनस येते. मग बी ची किंमत किती आली इथं, वजा 1. म्हणून या प्रश्नाचं उत्तर काय होणार आहे बघा, वजा 1 जो पर्यायामध्ये असेल बी ची किंमत तोच उत्तर होणार. म्हणजे काय असणार मित्रांनो, 0.25 व वजा 1 याचं पूर्ण उत्तर तुमचं मिळून जाईल मित्रांनो. ठीक आहे, हे आलं तुमचं बघा, या पद्धतीने तुम्हाला हे सोडवायचंय. बघा तुम्ही हे शिकल्यावर शॉर्टकट पण सोडू शकता मित्रांनो, असं काय नाही, इथंच किंमत सोडून तुम्ही त्याचं डायरेक्टली तोंडी उत्तर सुद्धा काढू शकता. हे तुम्ही प्रॅक्टिस करा, प्रॅक्टिस केल्यावर तुम्हाला गणिताची मजा कळणार नाही, तर अन्यथा कळणार नाही मित्रांनो. शॉर्टकट शिकवणं हे एका शिक्षकाचं काम नाही मित्रांनो. तुम्हाला शॉर्टकट कधी शिकवायचंय, ज्यावेळेस तुम्हाला बेस समजेल त्यावेळेस तुम्हाला तोडून फोडून त्याचं शॉर्टकट कसं बनवलं जातो हे शिकवता येतं मित्रांनो. पहिलं गणित शिका, त्यानंतर गणिताचा आनंद झाल्यावर आपण काय करू मित्रांनो, शॉर्टकट पद्धतीचं पण आनंद बघू. पण आता हे एवढं लिहून घ्या मित्रांनो. चला 14वा प्रकार मधला बघा दुसरा प्रश्न आहे आणि आजचा हा शेवटचा प्रश्न असणार आहे मित्रांनो. बघा प्रश्न मी वाचतोय आणि प्रश्नाचं उत्तर बघा आपण कसं देऊ शकतो. बघा प्रश्न दुसरा दिले यातला बघा, कंसात दिले 2p अधिक q ही एक 2 अंकी संख्या आहे. ही एक काय आहे मित्रांनो, 2 अंकी संख्या 17 आहे. बघा त्या 2 अंकी संख्याचं बघा तुम्हाला किंमत पण दिली ती काय आहे, 17 आहे. जर एकक स्थानी क्यू, जर एकक स्थानी क्यू असेल तर पी बरोबर किती? बघा एकक स्थानी कोण आहे मित्रांनो, क्यू. मग मला सांगा 2 अंकी संख्या कुठली आहे मित्रांनो, 17 आहे. मग एकक स्थानी कोण आहे, 7. मग 7चीच किंमत काय असणार आहे मित्रांनो, क्यू म्हणलंय. मग 7 बरोबर काय आलं, 7 बरोबर तुमचं क्यू आलं. मग मला सांगा मित्रांनो या 1 ची स्थानिक किंमत किती, 1 ला 1 आणि याच्या मागं काय आहे मित्रांनो, एक संख्या आहे म्हणून त्याचं 10 आलं. मग तुम्ही मला सांगा मित्रांनो या इक्वेशन मध्ये हा उत्तर ठेवलं तर येऊन जाईल का? बघा कसं ठेवणार आहे. मग सोडवत असताना काय करणार आहे मित्रांनो, इथं 2p अधिक क्यू बरोबर काय आहे मित्रांनो, इथं आहे 17, 17 आहे. त्यातला पण क्यू ची किंमत किती दिली मित्रांनो, 7. मांडून टाका बघा, 2p अधिक 7 बरोबर 17. इथं राहिले काय मित्रांनो, 2p बरोबर किती मित्रांनो, 17. मग हे प्लस होतं तिकडे जाऊन काय होणार मित्रांनो, वजा होणार 7. मग 2p बरोबर किती आला मित्रांनो, 10. मग फक्त पी बरोबर किती होणार मित्रांनो, बे एक बे, बे पंचन 10. बघा लगेच आपलं इक्वेशन आपल्याला मांडता आलं आणि उत्तर पण लगेच निघालं मित्रांनो. बघा शॉर्टकट पण आहे, पण मी तुम्हाला डायरेक्टली इथनं 2 भाग द्या आणि हे करा ते करा म्हणणार आहे मित्रांनो. गणित शिका, गणित शिकल्यावर तुम्ही सगळ्या गोष्टी शिकणार आहे. मग हे याचं उत्तर किती आलं मित्रांनो, 5. पर्याय नंबर कुठलं, 2 बरोबर आहे. आणि आता तुम्हाला वाटत असेल तर या 2 प्रश्नाचे मी शॉर्टकट सांगावे. शॉर्टकट सांगण्यासाठी मित्रांनो इथंच तुम्ही बघा काय करू शकता. बघा या प्रश्नाला तुम्ही एवढं लिहून घ्या. बघा इथं 2p बरोबर किती आहे मित्रांनो, 2p बरोबर किती आहे, 10 आहे, कारण की क्यूची किंमत 7 दिलेली होती एकक स्थानची. मग इथूनच भाग द्या, बे एक बे, बे पंचन 10, डायरेक्टली तुमचं 2 सेकंदामध्ये उत्तर येतो. पण याच्यामध्ये काही शिकण्यासारखं नसतोय मित्रांनो. आपण ही बेसिक बॅच चालू केलं कारण की नवीन विद्यार्थ्यांना गणिताची आवड निर्माण व्हावी आणि गणित सोपं आहे हे त्यांना वाटावं मित्रांनो. ठीक आहे, आता काय करणार आहे बघा, ही पद्धत तर आहे पण या पद्धतीने तुम्ही नीट लिहून काढा मित्रांनो. ठीक आहे, आता काय करा, इथं तुमचा आजचा हा लेक्चर थांबवू मित्रांनो. आपले 2 भाग झाले, म्हणजे तुमचे स्थानिक आणि दर्शनी किमतीवर भाग 2 घेतलोय मित्रांनो, आज कंप्लीट झाले. इथून पुढचं टॉपिक आपण उद्या चालू.